Hi, good morning. मी आज वाराणसीमध्ये वाराणसीमध्ये माझ्या हॉस्टेलची टूर देणार आहे. जस्ट सी, ओपन एरिया आहे, कॅफेटेरिया टाईपमध्ये. तो तिथं कॅफे आहे. ते सिटिंग अरेंजमेंट केलेलं आहे, असं मस्त आहे. ते साईडला वातावरण चिल असतं, बियर, सिगरेट. इथे कॅफेटेरिया आहे, इकडे वॉशरूम आहे. ये बुक्स के लिए है सब. इधर एक रूम है, किचन है. दोन वॉशरूम आहेत हे. लेडीज इकडे एक आहे, इकडे एक आहे आणि मी राहतो ती ही रूम आहे. Hi, good morning. अशा रूम आहे. माझा हा बेड आहे. चिल वातावरण आहे असं. दोन वॉशरूम आहे, दोन्ही पण वापरू शकता आणि पूर्ण कॅफेटेरिया आहे. मी I think third फ्लोअरला असेल. मस्त काशी काशी लिहिलं आहे सगळीकडे. इथे एक आहे, ए सीवाले, नॉन ए सी मिक्स आहे सगळं. इकडे बी एक गॅलरी ह्यांना. वर आहे तो कॅफेटेरिया आहे, आम्ही जे वर राहतो त्याच्यासाठी. चिल माहोल, चिल. Hi, good morning. ते बुकिंगच्या डिटेल आहे तिथं सगळे. हे असं त्यांनी एक मॅप बनवला आहे, किती दिवसाची ट्रिप आहे, कुठं कुठं गेलं पाहिजे आणि काय कसं असं आहे. शूज नाही घेऊन जाऊ शकत तुम्ही वर. हे नाव आहे कॅफेचं. आणि मेन म्हणजे अस्सी घाटपासून एक एक किलोमीटर बी नाही, वॉकिंग डिस्टन्स पाचशे सहाशे मीटर आहे. असं इकडं अस्सी घाटला जातो, हा पण जातो. आणि हा काय ऑल ओव्हर व्ह्यू आहे याचा.